मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
सातपूर सोसायटीच्या चेअरमन पदी छगनराव भंदुरे तर व्हाईस चेअरमन पदी सुनील हिरामण शेठ मौले यांची निवड. सातपूर गावातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या सातपूर सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडली. या निवडणुकीत चेअरमन पदी छगनराव भंदुरे तर व्हाईस चेअरमन पदी शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील हिरामण शेठ मौले यांची निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून लक्ष्मण गमे यांनी काम पाहिले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडली. या निवडणुकीत चेअरमनपदी छगनराव भंदुरे तर व्हाईस चेअरमनपदी सुनील मौले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडी प्रसंगी सातपूर सोसायटीचे संचालक मंडळ दिलीप भंदुरे, चंद्रकिशोर मुंदडा, कांतीलाल भंदुरे, विजय भंदुरे, अनिल सोनवणे, कुंदन मौले, नितीन निगळ, अमर काळे, सुलोचना तिडके, सत्यभामा वाघ, शांताबाई आहेर तसेच संस्थेचे सचिव श्री नाना कोल्हे यांनी नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे कर्मचारी संतोष काश्मीरे, सुदर्शन घाटोळ उपस्थित होते. नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सातपूर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने नवनियुक्त चेअरमन छगनराव भंदुरे आणि व्हाईस चेअरमन सुनील हिरामन शेठ मौले यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
सातपूर विविध स- सहकारी संस्थेत सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझी चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व धन्यवाद.
आज सातपूर विद्युत कार्यकारी सोसायटीची चेअरमनची निवड चेअरमन व्हायची निवड होती. त्याकरता नाशिकचे डी डी आरचे अधिकारी लक्ष्मण ग- गमे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच आपल्या संस्थेचे सचिव श्री नानाजी कोले यांच्या उपस्थितीत आज ही निवडणूक अतिशय व्यवस्थितरित्या आणि व्यव- व्यवस्थितरित्या पार पडली. यामध्ये आपले सातपूर गाव माळी समाजाचे अ, खजिनदार छगनाना बंधुरे यांची चेअरमनपदी निवड झाली. तसेच मी सुनील रमण शेठ मौले माझी व्हाईस चेअरमनपदी विनोद निवड झाली. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व संचालक मंडळाच्या वतीनं आम्ही सर्वांचे मनापासून मनापासून आभार मानतो. तसेच या संस्थेमध्ये इथून इथून मागील ज्या संचालक मंडळाने, चेअरमन लोकांनी जे काही काम केलं, असेच आम्ही पुढे काम करत राहू आणि संस्थेचा विकास कसा होईल आणि संस्थेचा शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल हे आम्ही तत्परतेने बघू.
आज या ठिकाणी सातपूर विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनपदी निवड होती आणि ती आत्ता नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीसाठी आपले डी डी आरचे साहेब गमे साहेब आणि टावरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि माजी चेअरमन, आत्ताच नुकतीच माजी चेअरमन झालेले कांतीलाल भंदुरे यांच्या उपस्थितीत, सर्व संचालकांच्या उपस्थितीत या ठिकाणी नवीन चेअरमन म्हणून छगन नाना भंदुरे आणि व्हाईस चेअरमन म्हणून सुनील हिरामन शेटमौले यांची आत्ताच निवड झाली आणि सर्व संचालकांनी, गावकऱ्यांनी, सर्व मित्रांनी त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. तसेच
प्रथम मी सर्व संचालक मंडळांचे आभार मानतो की का मला तुम्ही मागील आता अं, काही दिवसासाठी मला चेअरमन पद केलं त्याच्याबद्दल मी आभार मानतो. आणि मी माझं भाग्य असं समजतो का माझ्या चेअरमन पदा पदाच्या कारकिर्दीमध्ये अं, आज गावामधलं अं, मोठ्यात मोठं शॉपिंग सेंटर अं, माझ्या कारकिर्दीमध्ये त्याचं भूमिपूजन त्याचं भूमिपूजन होत आहे, झालेलं आहे. परत बोरिंगचं काम झालेलं आहे, डॉक्युमेंट झालेलं आहे, असे कामं झालेलं आहे. मी त्या याचं सर्व काम या व्यवस्थित केलेले आहे, ते सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
सातपूर विविध विकास कार्यकारी सहकारी सोसायटी यातलं ऐतिहासिक हे संचालक मंडळ आणि ह्या मंडळाच्या आजच्या या चेअरमनपदी आमचे मामा आणि माळी समाजाचे नवगाव माळी समाजाचे सचिव, आमच्या सातपूरचे सचिव आणि ज्यांनी माळी समाजाचं काम अतिशय निष्ठेने आजपर्यंत करीत आले असे आमचे छगन मामा यांचा या सभापतीपदी आज निवड झाली. तसेच आमचे छोटे बंधू सुनील हिरामन शेठ मौले यांची या ठिकाणी व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या दोघांनाही मी शुभेच्छा देतो. आणि हे जे संचालक मंडळ आहे, या संचालक मंडळाने खरोखर एक ऐतिहासिक निर्णय या सातपूर गावात करून दाखवला. आपण ज्या इमारतीमध्ये उभा आहोत ती इमारत गेल्या पंचवीस तीस वर्षापासून तिला कम्प्लेशन मिळत नव्हतं, परंतु माजी चेअरमन दिलीप बंधुरे असतील, किशोर शेठ मुंद्रा असतील आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे ते विजय बंधुरे असतील किंवा सुनील अनिल मौले असतील, या सर्वांनी मिळून कातोनात प्रयत्न करून या जागेला कम्प्लेशन आणलं आणि या संचालक मंडळाचे खरोखर या बाबतीत आम्ही सर्व गाव ग्रामस्थ अतिशय आभार व्यक्त करतो.
आज या सोसायटीला अडुसष्टावा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन लाभलाय. हा, आणि त्यामुळं अतिशय सगळ्यांना उत्सुकता होती का चेअरमन कोण होईल, व्हाईस चेअरमन कोण होईल, परंतु आमच्या बॉडीमध्ये असा कुठलाही भेदभाव नाहीये. बिनविरोधच आतापर्यंत सगळे कामं झालेले आहे आणि ते होत राहणार आहे याच्या पुढे बी. त्यानंतर छगन आबाजी बंधुरे आणि सुनील मौले, सुनील हिरामन शेठ मौले यांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पद मिळालं, त्याबद्दल मी गावकऱ्यांपासून आणि माझ्या कुटुंबापासून त्यांना धन्यवाद देतो.
आज सातपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी आपल्या सर्वांचे लाडके छगन नाना भंदुरे व व्हाईस चेअरमनपदी आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते सुनील हिरामन शेठ मौले यांची निवड आपले माननीय अधिकारी गमे साहेब व टावरे साहेब यांच्या उपस्थितीत व सर्व गावकऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. मी आपल्या सर्वांच्या वतीने, गावच्या वतीने या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांच्या हातून पुढील काळात सोसायटीचं चांगलं काम हो अशी त्यांच्या वतीने व गावच्या वतीने त्यांना शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांमधील सहकारी व या सोसायटीचे संचालक विजूभाऊ बंधुरे यांचा आज वाढदिवस देखील आहे, त्यांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, सातपूर विविध कार्यकारी सहकारी विकास संस्था सोसायटी आज अ, या ठिकाणी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक झाली आणि चेअरमनपदी आमचे लाडके चुलते श्री छगन आबाजी भंदुरे आणि व्हाईस चेअरमनपदी आमचे छोटे बंधू श्री सुनील हिरामन शेठ मौले यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. अ, त्या दोघांच्या हातून अ, या संस्थेचं कार्य चांगलं घडो आणि या संस्थेचं नाव फक्त नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात निघो अशी त्यांनी त्यांच्या कार्याची पावती या पदावर बसल्यानंतर द्यावी अशी स- समस्त सातपूर ग्रामस्थांकडून अपेक्षा आहे. आणि नक्कीच या दोघांचं कार्य बघता हे दोघं या जोही यांना कार्यकाळ मिळालेला आहे या कार्यकाळामध्ये या संस्थेला ते नक्कीच न्याय देतील आणि सर्व शेतकरी आणि सातपूर गावातील भूमिपुत्रांना सोबत घेऊन या संस्थेचं नक्कीच अ, चांग भलं करतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव, संचालक तसेच जमलेले ग्रामस्थ, गेल्या सालाबादाप्रमाणे यावर्षी चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक ही डावरे साहेबांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध झालेली आहे. सातपूर ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या मौले परिवाराच्या वतीने मी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि विजय भवंदूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशीच परंपरा खंडित न करता इथून पुढे चालू ठेवावी ही विनंती करतो.
आज सातपूर सोसायटीच्या चेअरमनपदी आमचे काका अ, छगननाना भंदुरे व तसेच आमचे व्हाईस चेअरमनपदी आमचे मित्र सुनील शेठ मौले यांची निवड झाल्याबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सातपूर शेतकऱ्यांच्या चांगल्या मार्गाने विकास होईल ह्या हिशोबाने ह्या दोघांची वाटचाल आहे. तळागाळातून हे दोघं तयार झालेले आहे आणि यांनी आजपर्यंत सगळ्यांच्या सुखादुखात आणि शेतकऱ्यांच्या उभारीसाठी प्रयत्न केलेले आहे. मग ते सत शेतकऱ्यांचा कर्जमाफी असो, सातबाऱ्याचा विषय असो, या प्रत्येक विषयाला वाचा फोडण्यासाठी हे दोन इतके खंबीर झाले आहे. आज खऱ्या अर्थाने सोसायटीमध्ये दोन अ, अ, तळागाळातल्या लोकांना एक संधी दिल्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज अ, सातपूरची सोसायटीची चेअरमन व्हाईस चेअरमन निवड होऊ राहिली. परंपरेनुसार रोटेशनप्रमाणे निवड होती. हा एक आनंदाची बात आहे. आणि तसेच आमचे छगन नाना भंदुरे आणि मौले सुनील मौले यांची व्हाई चेअरमन व्हाईस चेअरमन निवड झाल्याबद्दल त्यांना मेन रोड फेरी सर्कलच्या वतीने शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीस आर्थिक शुभेच्छा.
सातपूर विकास सहकारी सोसायटीचे चेअरमनपदी सातपूर गावातील मन मिळावे नेतृत्व म्हणजे माझे पण आधारस्तंभच आहे छगन नाना. अतिशय सगळ्यांचं मन मिळावं नेतृत्व आणि सगळ्या समाजाला म्हणजे पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाया वैसा असे हे छगन नाना आज सातपूर विविध विकास सहकारी सोसायटीचे चेअरमनपदी त्यांचे विराजमान झाले. त्यांच्या हातून अतिशय समाजाची आणि सोसायटीची चांगली सेवा आणि भरभराटी हो, नवीन इमारत त्यांच्या कारकिर्दीमध्ये लवकर होऊन आणि ते उद्घाटन हो अशी मी अपेक्षा. त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमनपदी युवा नेते खरंच सोसायटीमध्ये त्यांची घुसण्याची जी जिद्द होती आणि संचालक होऊन उपसंचालक पण म्हणजे संचालक होऊन उपसभापती पण झाले, त्याबद्दल सुनील मौले यांना पण मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सातपूर काळे फाउंडेशनच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व सन्मान्य सदस्य आणि आजचे मावळ मावळते चेअरमन कांतीलाल भाऊ भंदुरे, तसेच आमचे माजी चेअरमन दिलीपजी भंदुरे, किशोर शेठ मुंदडा आणि सर्व उपस्थित मान्यवर. आज खऱ्या अर्थानं ज्यांची निवड झाली छगन नाना यांची सभापतीपदी आणि उपसभापती सुनीलजी मौले यांची निवड झालेली आहे, त्यांचं मी खऱ्या अर्थानं कौतुक करतो, अभिनंदन करतो. छगन नानांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अतिशय शांत, मनमिळाऊ आणि कार्यालयीन कामाच्या बाबतीत त्यांच्या हातामध्ये सतत पिशवी घेऊन फिरणारे असे छगन नाना खरोखर चांगलं व्यक्तिमत्व आज सोसायटीला मिळालेलं आहे. त्यांच्या हातून या विविध कार्यकारी सोसायटीची चांगली सेवा घडो. आता आमच्या बंधूंनी सांगितलं का नवीन इमारतीचं काम त्यांच्या छत्रछायेखाली चांगलं अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच सुनीलजी, सुनीलच्या बाबतीत सांगायचं म्हटलं सामाजिक काम कुठलंही असो, मग ती लाईट जरी गेलेली असेल तरी लगेच त्यांचा मेसेज पडलेला असतो. कुठं रस्त्याचं काम असेल, कुठं काही एखादा चेंबर फुटलेला असेल, त्या बाबतीत सुनील अतिशय तत्परतेने काम करत असणारे असे सुनीलजी मौले यांची उपसभापती पदी निवड झाली. त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.